नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. टेम्पोच्या धडकेत सायकलस्वार वृद्धाचा मृत्यू. सायकलने रस्ता पार करताना घडली घटना. लाखांदूर येथील पंचायत समिती नजीकची घटना. सायकलने रस्ता ओलांडत असलेल्या एका वृद्धाचा टेम्पोच्या धडकेत जागीच मृत्यू झाल्याची घटना तालुक्यात घडली. सदर घटना दिनांक बारा डिसेंबर रोजी दुपारी चार वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील पंचायत समितीजवळील निबंधक कार्यालयाजवळ मुख्य मार्गावर घडली. पांडुरंग डोमा नागतोडे वय सत्तर वर्षे राहणार लाखांदूर असे घटनेतील मृतकाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार घटनेच्या दिवशी दुपारच्या सुमारास साकोलीकडून अशोक लेलँड कंपनीचा एम एच चौतीस ए बी सहासष्ट पस्तीस क्रमांकाचा टेम्पो तांदूळ घेऊन वडसा मार्गे जात होता. याचवेळी घटनेतील वृद्ध मृतक आपले काही कामकाज आटोपून पंचायत समितीजवळील निबंधक कार्यालयाजवळ सायकलने रस्ता ओलांडत होता. दरम्यान एकाएक वृद्ध सायकलस्वार रस्ता ओलांडताना समोर आला असता टेम्पो चालकाने पूर्णतः वाहन नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र वृद्ध दुचाकी चालकाचे सायकलवरील नियंत्रण सुटल्याने रस्ता ओलांडताना अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की चारचाकी वाहनाचे समोरील काच पूर्णतः फुटले आणि वृद्ध इसमाचा जागेतच मृत्यू झाला. ही घटना परिसरातील नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी तत्काळ अपघातग्रस्त वृद्ध इसमाला उपचारार्थ लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात भरती केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घटनेतील जखमी वृद्धाला मृत घोषित केले. या घटनेची नोंद लाखांदूर पोलिसांनी घेतली असून या घटनेचा पुढील तपास लाखांदूर पोलीस करीत आहेत.